श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक अठ्ठावीस मार्च. आजचे बोधवचन. फळाची आशा सोडून कर्म करणे याचे नाव कर्तव्य होय. श्रीराम. कर्म म्हणजे कोणतीही क्रिया करणे. मृत्यूलोक हा कर्मलोक आहे. कर्म केल्याशिवाय कोणताही जीव एक क्षणही राहू शकत नाही. बसणे, निजणे हे सुद्धा कर्मच आहे. निद्रेतही श्वास प्रश्वास घेणे, रुधिराभिसरण, अन्नपचन इत्यादी क्रिया चालूच असतात. नहि कश्चित क्षणमपि जातु तिष्ठति अकर्मकृत. कर्माशिवाय क्षणही जात नाही. शरीर यात्राही कर्माशिवाय चालणार नाही. तरी भगवान श्रीकृष्ण सांगतात की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. याचा अर्थ असा की कर्म करण्याचा जीवाला अधिकार आहे, पण त्या कर्माचं फळ कोणतं आणि कधी मिळावं यावर जीवाचा अधिकार नाही. फळ जेव्हा केव्हा मिळेल तेव्हा जीवालाच भोगावं लागेल. प्रत्येक जीव कर्म करतो. प्रत्येक कर्माचं शुभाशुभ फळ मिळणारच. ते फळ कर्त्याला या किंवा पुढच्या जन्मी भोगावे लागणारच. कर्त्याला कर्म करण्याचं स्वातंत्र्य आहे, फळ भोगण्याचं स्वातंत्र्य नाही. पापकर्माचं फळ नरकतुल्य भोग आणि पुण्यकर्माचं फळ स्वर्गतुल्य भोग. हे शुभाशुभ भोग भोगल्याशिवाय मोक्ष नाही. जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटका नाही. जीव कर्म करतो तेव्हा कर्ता मी ही त्याची क्षुद्र भावना असते. मला हवे तेच फळ मिळावे असा स्वार्थ असतो. न मिळाल्यास क्रोध, मत्सर, द्वेष निर्माण होतो आणि मिळाल्यास लोभ, मोह, मद हे दोष चिकटतात. माणूस पापाचरण सहज करतो, पण पापाचे फळ त्याला नको असते आणि पुण्याचरण न करता पुण्याचे फळ त्याला हवे असते.
कर्मातून जीवाची सुटका नाही, पण फळाची आशा सोडून कर्म करता येईल. ते कर्म म्हणजे कर्तव्य होय. समजा बाळ आजारी आहे, रात्रंदिवस आई त्याची शुश्रूषा करील. त्या सेवेबद्दल तिला वेतन नको असते. तिच्या सेवेचं मूल्य करताच येणार नाही तर देव तरी कोणतं फळ त्या कर्माला देणार? त्या कर्माचं फळ आईला भोगायला मिळणारच नाही. अशा निष्काम कर्माला कर्तव्य म्हणतात. चंदन तरूचं फळ स्वयं चंदनच आहे. फळाला आणखी फळ कोणतं? एकदा न्यायाधीश कर्तव्य म्हणून खुन्याला फाशी ठोठवतो. तो न्यायाधीश पापी ठरत नाही. वकील व्यवसाय म्हणून त्याचा खटला चालवतो. त्याला सेवेचं फळ मिळेल, पण वकील गुन्हेगार नाही. पण खुनी माणसाला लपायला जो मदत करील तो गुन्हेगार ठरेल. म्हणून कर्तव्य श्रेष्ठ. कर्म हे शुभ असो वा अशुभ, ते खोटं होय. सुवर्ण शृंखला म्हणजे पुण्य, तर लोह शृंखला म्हणजे पाप. कर्तव्यात पापपुण्य दोन्ही नाही. कर्तव्यात फक्त मुक्ती आहे. कर्तव्य म्हणून आई जसं मुलाला संगोपन करते, तसं कर्तव्य समिष्टीच्या कल्याणासाठी संत महात्मे निरीच्छपणे करतात. माऊलीचं उदाहरण घ्या. वेदवेदांताचा महासागर माना, त्याला गीतारूपी पाठ आहे. त्या पाठीवर एकाग्र चित्ताच्या निश्चल मेरू पर्वताची रवी उभी केली. तिला विवेक वैराग्याचा वासुकी गुंडाळला. वासुकीच्या एका टोकाला दैवी संपदा आणि दुसऱ्या बाजूने असुर संपदा उभी करून वेदवेदांताच्या महासागराचे श्रद्धेने विचारमंथन केले आणि भगवंताला निरंतर स्मरून ज्ञानयोग, कर्मयोग, ध्यानयोग, भक्तियोग आणि क्रमयोग असा एकत्रित असा ज्ञानेश्वरीचा अमृत कुंभ या माऊलीने कर्तव्य भावनेने दिला. या अमृतकुंभाचं मोल कोण करणार? हे अमृत फक्त देवांना मिळावे, ते दानवांना मिळू नये असाही भाव त्यात नाही. उलट खळांचीही व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो असा उदात्त हेतू त्यात आहे. माऊलीला या सेवेचं कोणतंच मोल नको होतं. कीर्ती कांचन कप पदार्थ होती. आपला मोठेपणा आपल्या डोळ्यांनी पाहायला नको म्हणून माऊली संजीवन समाधीत जाऊन बसली.
हे निष्काम कर्म, हे कर्तव्य. म्हणून श्री महाराजांचं बोधवचन सार्थ आहे. फळाची आशा सोडून कर्म करणे याचे नाव कर्तव्य होय. श्री महाराजांचं चरित्र याची साक्ष आहे. आधी केले मग सांगितले. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.